राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाचे दोन सोहळे होणार आहेत. एक नगरमध्ये होईल. नगरमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा तिकडे सोहळा पार पडणार आहे, तर मुंबईमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा सोहळा पार पडणार आहे. पक्षफुटीनंतर राष्ट्रवादीचा पहिलाच वर्धापन दिन आहे आणि तो मुंबईत होणार आहे. तर नगरमध्ये राशपचा तर मुंबईत राष्ट्रवादीचा वर्धापन सोहळा पार पडणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी स्वप्नील जोडगे आपल्यासोबत जोडलेत. स्वप्नील, खरं तर राष्ट्रवादीच्या फुटीनंतर राष्ट्रवादीचा हा पहिलाच आणि राशपाचा सुद्धा नगरमध्ये वर्धापन सोहळा पार पडतोय. दोन दोन ठिकाणी वर्धापन सोहळे पार पडतायत.
नक्कीच जगदीश, शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज पंचवीसावा वर्धापन दिन आहे. हा वर्धापन दिन अहमदनगरमधील new arts and commerce science यांच्या प्रांगणामध्ये हा वर्धापन दिन साजरा होत आहे. या वर्धापन दिनाला या वर्धापन दिनासाठी भव्य अशी तयारी येथे करण्यात आलेली, भव्य असा स्टेज उभारण्यात आलेला आहे. जवळपास तीस ते चाळीस हजार लोक बसतील एवढी अशी आसन व्यवस्था येथे करण्यात आलेली आहे. आणि असे असताना देखील नुकत्याच पार लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. यामध्ये सर्वाधिक जागा या राष्ट्र शरदचंद्र पवार गटाला मिळालेल्या आहेत. त्यानिमित्तानं ही सभा खूप महत्वाची ठरणार आहे. या सभेला जे नवनिर्वाचित खासदार आहे यांचा भव्य असा सत्कार येथे करण्यात येणार आहे. आणि आता आगामी लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका येत आहेत, त्या पार्श्वभूमीवर शरदचंद्र पवार असतील किंवा त्यांचे नेते असतील, हे कार्यकर्त्यांना, राज्यभरातून येणाऱ्या कार्यकर्त्यांना काय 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 संबोधित करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
मात्र स्वप्नील, शरद पवार यांनी वर्धापन दिनासाठी सोहळ्यासाठी नगरचीच निवड का केली, यामागे नेमकं कोणतं कारण आहे?
यामागे कोणतं कारण आहे हे अजून स्पष्ट नाहीये, पण नेमकं निलेश लंके ही जी लढत झालेली आहे विखे आणि लंकेंची, ही लढत अत्यंत महत्वपूर्ण ठरली होती आणि त्या निमित्तानंच म्हणजे ही सभा पार पडली असेल असं शक्यता वर्तवण्यात येते.
जी, धन्यवाद स्वप्नील दिलेल्या या माहितीबद्दल.